ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. एका नवजात स्त्री जातीच्या अभ्रकाला कल्याण पश्चिम येथील बारावे येथील कचराकुंडीत फेकल्याप्रकरणी खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपीने अल्पवयीन बालिकेवर मागील दोन वर्षापासून ती अल्पवयीन माहीत असताना देखील तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले होते, त्यामुळे ती गर्भवती राहिली. दिनांक पंधरा ऑगस्टला पहाटे नवजात स्त्री जातीच्या अभ्रकास जन्म दिला. या बाळाला जन्माला घातल्याचे कोणाला समजू नये व त्यास सांभाळायची इच्छा नसल्याने त्यास मध्यरात्री कोणताही पुरावा मागे न ठेवता या नवजात अभ्रकास बेवारसरित्या सोडून देऊन बाळाचे जीव धोक्यात टाकून शिवमंदिर समोरच कचऱ्याचे ढिगाऱ्याजवळ गवतामध्ये बारावे गाव कल्याण पश्चिम या ठिकाणी टाकले होते. या गुन्ह्यातील पीडित व आरोपी यांना कल्याण आंबिवली शहाड स्टेशन परिसरात प्रत्यक्ष व तांत्रिक विश्लेषण करून शोध घेऊन तात्काळ पीडितेला वैद्यकीय तपासणी व उपचार कामी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर आरोपीचा कल्याण शहर व परिसरात शोध घेतला असता आरोपीला मंगळवारी अटक करण्यात आली. या गंभीर गुन्ह्याचा तपास पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली खडकपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे, पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश पाटील, पोलीस उपनिरीक्षक भूषण देवरे व तपास पथकाचे अंमलदार यांनी केले आहे.
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे एक पंधरा तारखेला एक घटना घडलेली होती. त्यामध्ये एक स्त्री जातीचं जिवंत बाळ एक दिवसाचं बारावे गाव या परिसरात आढळून आलं. ते आढळून आल्याच्यानंतर त्याची रीतसर पंचनामा करून आम्ही ते बाळ ताब्यात घेऊन त्याला वैद्यकीय उपचार केले आणि त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला लीड मिळाली आणि त्या ज्या बाळाची आई आहे तिच्यापर्यंत पोलीस तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोचले आणि त्या मुलीने कबूल केलं की मा माझं बाळ आहे हे, परंतु तपासामध्ये ती आम्हाला कमी वयाची मायनर असल्याचे आढळून आले. मग तिला ह्या गोष्टीसाठी कोणी प्रवृत्त केलं आणि याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे याचा तपास सुरू असताना आम्हाला एक आरोपीची माहिती मिळाली. त्यास या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्याला रीतसर मान्य न्यायालयात हजर करून त्याचं रिमांड घेण्यात आलेलं आहे आणि यामध्ये अजून तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
सर, त्या महिलेने त्या बाळाला जन्म दिला हॉस्पिटलमध्ये, घरी, अजून ह्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे?
त्याच्यामध्ये तिला मदत करणाऱ्या लोकांचा आम्ही ह्या तिच्यामार्फत आणि त्या ज्याला अटक केलेलं आहे त्यांच्यामार्फत तपास करीत आहोत. याच्यात अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे.